नमस्कार, मी तारा, द तारास डायरीमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आज मी आले आहे सर्वांच्याच आनंदाचा विषय घेऊन, अर्थात वर्ल्ड कप जिंकलेली भारतीय महिला टीम. आणि खरं पाहता इतका आनंद झालेला आहे ना, पूर्ण देश आनंदाने उड्या मारत आहे आणि व्हायलाच हवा आनंद, कारण कामगिरीच या महिला टीमने अशी केलेली आहे. अनेक वर्षाच्या नंतर त्यांनी हे यश संपादन केलेलं आहे. खरं तर मला महिला म्हणजे क्रिकेट माझ्या घरामध्ये सगळे पाहत होते, पण मला विशेष म्हणजे महिलांचं क्रिकेट पाहायला खूप आवडायचं आणि त्या मॅचेस कधीतरी व्हायच्या. आणि मग मध्यंतरी माझा इंटरेस्टच गेल्यासारखा झाला होता. म्हणजे महिलांचं क्रिकेट असेल तरच पाहणार, अगदी मन लावून, हे जणू समीकरणच झालं होतं. आणि आजचा हा विजय हा विजय हा खरं तर विचारांचा विजय आहे. हा विजय सामाजिक रूढी परंपरा ज्या महिलेला जखडण्यात आलं होतं त्यावर मारलेली एक ठोकर आहे जुन्या रूढी परंपरेवर. आणि हा विजय एका उद्दिष्टाचा आहे. हा विजय आजच्या पिढीतल्या मुलींचा आहे की मुलगी फक्त चूल आणि मूल एवढ्यापुरतीच मर्यादित नाही, ती मैदान गाजवू शकते, सगळं जग जिंकू शकते. आणि ही भावना अत्यंत महत्त्वाची आहे. खरं तर प्रत्येक स्त्रीने, ज्या स्त्रिया स्वतःला कमकुवत समजतात, स्वतःला मी करू शकेन की नाही ही भावना असते त्यांच्या मनामध्ये, त्या प्रत्येक स्त्रीनं आज आदर्श घेण्यासारखं उदाहरण या महिला क्रिकेट संघाने केलेलं आहे. आणि इतका दणदणीत त्यांनी विजय मिळवलेला आहे ना, एक नवा रेकॉर्ड त्यांनी स्थापन केलेला आहे, वर्ल्ड रेकॉर्ड त्यांनी बनवलेला आहे की महिला काय करू शकते हे त्यांनी पूर्ण ताकदीनिशी दाखवून दिलेलं आहे. या महिला टीमला माझ्या खूप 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 शुभेच्छा, अगदी मनापासून शुभेच्छा. आणि भारतातील प्रत्येक महिलेला, मुलीला मला हे सांगावंसं वाटेल की तुम्ही कमी नाही आहेत किंवा तुम्ही स्वतःला कमी समजू नका. तुम्ही जर मनात आणलं, तुम्ही काहीही करू शकता, अख्खं जग जिंकू शकता.
ही शक्ती तुम्हाला निसर्गानेच प्रदान केलेली आहे. वर्ल्ड कपमध्ये ज्या तीन मुलींनी कामगिरी विशेष बजावली आहे ना, त्यांचा उल्लेख करणं तर बनतंच बनतं. यामधली जी महिला संघाची कर्णधार आहे हरमनप्रीत कौर, हिने टीमला खूप प्रेरणा दिली, धडाडी दिली आणि टिकून राहण्यासाठी खूप प्रोत्साहन खूप प्रोत्साहन दिलं. सलामीची एकदम. दीप्ती शर्मा हिने बॅटिंग आणि बॉलिंग ही दोन्ही जिम्मेदारी खूप चांगल्या प्रकारे निभावली आणि मॅन ऑफ the tournament हे तिला बहाल करण्यात आलं. शेफाली वर्मा हिने विशेष कामगिरी बॉलिंगमध्ये केली आणि धमाकेदार सुरुवात, अशी धमाकेदार सुरुवात जे की विजयाकडे घेऊन जाणारी. आणि काय, वर्ल्ड कप जिंकला, शेवटी जिंकला वर्ल्ड कप. आणि अनेक वर्षात जे स्वप्न साकार झालं नव्हतं ते ह्या कर्तबगार रणरागिणींनी मैदान गाजवलं आणि भारताला दणदणीत विजय मिळवून दिला आणि भारताची मान एकदम ताठ केली, म्हणजे विजयाने उंचावली. अशा ह्या सलामीच्या सर्वच टीमला, बाकी टीम पण खूप चांगल्या पद्धतीनं खेळल्या त्या आणि विजय खेचून आणला त्यांनी. ह्या सर्व टीमला मनपूर्वक शुभेच्छा आणि कीप it up. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि कमेंट करा आणि हो, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.